पळसा इथं राष्ट्रीय संत गाडगेबाबा पुण्यतिथी निमित्त भागवत कथेत भक्तिमय वातावरण. ग्रामदैवत बिरोबा महाराज पावनभूमीत 25हून अधिक सर्वाधिक भारतीय सैनिकांसह निवडणुकीपुरतेच राजकारण करत लोकसहभागातून विविध विषय मार्गी लावत आदर्शदायी निर्माण करणारे गाव म्हणून पळसा तालुका हदगाव गावानं ओळखलं जातं. अंधश्रद्धा अस्वच्छतेनं बुरसटलेल्या समाजासाठी समाज प्रबोधनाचं कार्य करणारे राष्ट्रीय संत गाडगेबाबा महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त पळसा इथं गेल्या 2 वर्षापासून अंधश्रद्धेतून समाजमुक्त करण्यासाठी तरुण वयातील पिढी व्यसनाधीन होत असल्यानं त्यांना मार्गदर्शनासाठी नामांकित कीर्तनकारांच्या वाणीतून भागवत विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येते. यावर्षी शनिवार दिनांक 14 डिसेंबर रोजी भागवताचार्य हरिभक्तपरायण प्रसाद महाराज चोंडीकर यांच्या उपस्थितीत सप्ताहाची सुरुवात होत असून शनिवार 21 डिसेंबर रोजी सांगता सप्ताह संपन्न होणार आहे. दररोज सकाळी काकडा, गाथा, पारायण, हरिपाठ, भजन, कीर्तन, अन्नदात्यांकडून अन्नदान होणार असून वातावरण भक्तिमय निर्माण होत असते. यानिमित्त परिसरातील भक्त मंडळी उपस्थित राहत असून गावकरी मंडळी, बिरोबा महाराज मित्रमंडळ अथक परिश्रम घेत आहेत. प्रतिनिधी नांदेड, भगवान कदम.